नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? आता मी गावी आलेली आहे आणि टाकेवाडीमध्ये आलेली आहे. इथे मोठं असं तळं आहे आणि पावसाळ्यामध्ये हे तळं पूर्ण भरतं, नाहीतर असं खाली जायला पण इथे रस्ता असतो, पण आज पूर्ण भरलेला आहे. आणि आता इथूनच आपण आहे ना, एक मंदिर आहे, मध्ये ब्रिज आहे आणि तिथे एक मंदिर आहे. तर आता आपण त्या मंदिरामध्ये जाऊयात.
इकडे ओला आहे, चिखल आहे.
हो हो, तिकडनंच येते.
जस्ट आता भरलंय.
हां.
आता याच्यावरही उपर काही पाणी, आता पाऊस पडला तो तिकडनं एक्सेस काढलाय.
हां. कुठे?
तेव्हा तिकडनं तिथे जाळी लावली आहे बघ कोळ्यांनी, पाणी जातं ना तिकडनं, असं तिकडे पकडतात.
अच्छा. हां. हो, पूर्ण पाणी आता इथे बघा ना. हां.
एवढं पाणी पहिल्यांदा. हा बघ ना, तो ब्रिज अगदी टेकला, पाणी अगदी.
बापरे, पूर्ण. हो, नाही तर आम्ही नेहमी आलेलो असतो, ते पाणी पूर्ण खोल असतं. आता इकडचा आजूबाजूचा परिसर तुम्ही बघू शकता. खूप सुंदर वातावरण आहे इथे. आणि ह्या तळ्याच्या त्या साईडला देखील तिथे मंदिर आहे आणि छोटीशी अशी टेकडी आहे, हिरवीगार झाडांनी छान, ते आता पावसाळ्यामुळे हिरवीगार झालेली आहे.
आज मी असा छोटासा हा व्हिडिओ बनवलेला आहे, कारण एवढं छान असं वातावरण होतं, छान असं ठिकाण होतं म्हणून मी दाखवलेलं आहे. गावी आलो की अशा छोट्या छोट्या ठिकाणांना आम्ही भेट देत असतो. छान अशी टेकडीवर जातो, कधी मंदिरांमध्ये जातो आणि असेच मी छोटे छोटे व्हिडिओ देखील बनवत राहील. गेल्या वेळेला आम्ही श्यामाधराच्या मंदिरावर आम्ही गेलो होतो, त्या व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिलात, त्याबद्दल धन्यवाद. आणि असे छोटे छोटे व्हिडिओ मी करून अपलोड करत जाईन. तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि इतरांना शेअर देखील करा व्हिडिओ. आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.